नालासोपाऱ्यात दीड वर्षीय मुलाचा जो चौथ्या माळ्यावरच्या बाल्कनीत पडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या मुलाच्या मृत्यूला कारण चौथा माळा जरी असलं तरी या आमच्या मृत्यूला कारण आहे वाहतूक कोंडी. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी मी उभा आहे. पेल्हार फाट्यावर जी फातिमा मंजिल ही इमारत आहे आणि चौथ्या मजल्यावर रेहान शेख करून हा चार दीड वर्षाचा मुलगा चौथ्या माळ्यावर राहत होता. हा मूळचा राहणारा मुंबईच्या कुर्ला परिसरात राहतो. तो आपल्या आजीकडे सुट्टीसाठी आला होता. दरम्यान काल दुपारच्या सुमारास तो ही जी खिडकी आहे त्या खिडकी फक्त तीन फूट आहे, वर कुठल्याही प्रकारचं ग्रिल नव्हतं. खेळता खेळता तो खाली पडला. खाली पडल्यानंतर खाली थोडंसं ताडपत्री आहे, त्या ताडपत्रीवर तो पडला, परंतु तो तिथे व्यवस्थित होता. त्याला ताबडतोब आजूबाजूच्या बाजूच्या रुग्णालयात नेलं, परंतु तो व्यवस्थित होता. तरी डॉक्टरांनी सांगितलं की सेफर साईड तुम्ही जे आहे मुंबईला याला घेऊन जा आणि पूर्णपणे तपासणी आणि शरीराची चेकिंग करून घ्या. त्यांनी ॲम्ब्युलन्ससाठी कॉल केला, एकही ॲम्ब्युलन्स त्यांना मिळाला नाही. अखेर त्यांनी आपल्या मुलासाठी जे आहे की मोटरसायकलचा आधार घेतला आणि मोटरसायकलवरच रेयांशला घेऊन ते मीरा रोड येथे जाण्यासाठी किंवा निघाले होते. दरम्यान काल सकाळपासून मुंबई अहमदाबाद महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी होती. बारा ते पंधरा किलोमीटरच्या वाहतुकीच्या रांगा होत्या आणि त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारे पुढे जाता येत नव्हतं. आणि या दरम्यानच म्हणजे वाहतूक कोंडीमध्येच रेयांशचा दुर्दैवी मृत्यू झाला. रेयांश जर ही वाहतूक कोंडी नसती तर रेयांशला ताबडतोब मदत मिळाली असती, त्याला जर ॲम्ब्युलन्स असती त्या ॲम्ब्युलन्सला लोकांनी रस्ता पास करून दिला असता, परंतु रेयांशचा हा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेतून आपल्याला एक शिकायला मिळेल की सुरुवातीला आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर आपली अशी खिडकी असेल त्याला तुम्ही जाळी लावून घ्या किंवा ग्रिल लावून घ्या, जेणेकरून अशी प्रकारची घटना घडणार नाही. तर दुसरं म्हणजे रोज रडे त्याला कोण मरे. मुंबई अहमदाबाद महामार्गाचा त्रास कितीतरी किती दिवस आणि किती वर्ष सहन करायचा. एका दीड वर्ष मुलाचा दुर्दैवी मृत्यू वाहतूक कोंडीमुळे जातो. सहाशे करोड रुपये खर्च करून त्यांनी नवीन रस्ता बनवला, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवला, परंतु ते सहाशे करोड जर खर्च करून जर लोकांचे असे जीव जात असतील ते सहाशे करोड तुमच्या आमच्या कामाचे काय. पण असू रेयांशला जर वेळीच मदत मिळाली असती तर कदाचित रेयांशचा जीव वाचला असता. परंतु आता या घटनेतून तरी सरकारला जाग येईल का? एकीकडे नितीन गडकरी सांगतात की आम्ही एवढ्या किलोमीटरचे रस्ते बनवले, आम्ही असा विकास केला, आम्ही रस्त्यांचं जाळं विणणार आहोत, परंतु रस्ते सोडा, आम्हाला खड्डेमुक्त मुंबई अहमदाबाद महामार्ग दिला, बाकी आमची तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही. परंतु ते आमच्या वाट्याला कधी येणार? ह्या रस्त्याने जवळपास दुसरी तिसरी पिढी बघायची वेळ आली, परंतु रस्त्याचं दुखणं काही संपत नाही. त्यामुळे रेयांशचा दुर्दैवी मृत्यू झाला, आणखीन कोणाचा होऊ नये हीच इच्छा आपण आता बाळगू शकतो. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.
कल अपना पड़ोसी पे चार सौ चार नंबर पे अपना बच्चा गिरा। कल मैं जा रहा था काम पे, तो रास्ते में सीढ़ी उतर रहा था, तब ये लोग भाग के गए। तो फिर बोला बच्चा गिर गया, बच्चा गिर गया, तो वो फिर लेके गए हॉस्पिटल। बोले अब पूछा तो बोले ख़त्म हो गया।
तो किस तरह से हादसा हुआ था, क्या कर रहा था बच्चा वो?
ये ऐसा हमको को पता नहीं है वो क्या कर रहा था। बाकी अभी तक क्या रूम बंद है, उनको पूछे खाली इतना पता है कि बच्चा ख़त्म हो गया, इधर से गिर गया। वो कैसे गिरा, क्या कर रहा था, उसका मेरे को पता नहीं।
कितने फ्लोर पे रहते थे वो?
वो चौथे, ये चौथा फ्लोर है, चार सौ चार नंबर रूम है इसका।
और
परिस्थिती अशी आहे की काल तिरुपतीवरून माझं फ्लाईट होतं, तिरुपतीवरून मी सव्वा तासाने इथे पोचलो.
अवघ्या एअरपोर्टच्या बाहेर निघाल्यानंतर गाडी केल्यानंतर जोपर्यंत घोडबंदरला पोहोचतो तोपर्यंत एवढी दोन्ही बाजूला ट्रॅफिक होती की लोकांना हलण्यासाठी जागा नव्हती. म्हणजे गाडी चार चार पाच पाच तास जागा जागेतच राहिली, अशा प्रकारे परिस्थिती होती. याला ह्या ट्रॅफिकला पूर्ण प्रशासन जबाबदार आहे. हे नालायक सरकार आहे. या सरकारने एक एवढे करोड रुपये खर्च केले, तेवढे करोड रुपये खर्च केले. रस्त्याची परिस्थिती तुम्ही जाणून घ्या, तुम्ही स्वतः पाहणी करा, अशी परिस्थिती आहे. आणि अशा प्रकारे जर रोड झाला असेल तर अशी परिस्थिती होणारच आहे. आणि काल त्या लहान मुलाचा बली गेला, याचा प्रशासन जबाबदार आहे, त्याचा कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे. याच्यावरती कॉन्ट्रॅक्टरवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही माझी मागणी असणार याच्यामध्ये.
तुम्ही मनसेवरून काय आता काय करणार तुम्ही?
मनसे म्हणून आम्ही अनेक आंदोलनं केली, आजपर्यंत जी आंदोलनं केली आम्हीच केली आणि यापुढेही करत राहू. जनतेसाठी सर्व कामं करत राहू. परंतु परिस्थिती प्रशासक नालायक आहे, सरकार नालायक आहे, अशी परिस्थिती आहे. कोणते रस्ते चांगले केले? आज चिंचोटी अंजूरफाटा हा रस्ता पण पहा तुम्ही, मुंबई हायवे पहा, किती हजार करोड रुपये खर्च केले. परिस्थिती काय रोडची आहे? कुठेतरी भ्रष्टाचार दिसतो याच्यामध्ये. म्हणून माझं म्हणणं असं आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
मुंबई अहमदाबाद महामार्गावर आज सकाळपासून वाहतूक कोंडी होत आहे आणि या वाहतूक कोंडीचं कारण म्हणजे घोडबंदर रोडला उपमुख्यमंत्री यांनी निर्देश दिलेले होते की रात्री बारा नंतर ही वाहतूक अवजड वाहनांची वाहतूक चालू ठेवावी. मुळात म्हणजे हे नियोजन करण्यामध्ये ट्रॅफिक डिपार्टमेंट सबसेल फेल गेलेलं आहे, कारण त्यांनी वर्सोवा ब्रिज इथे पूर्ण वाहतूक थांबवून ही वाहतूक कोंडी करण्याचा अट्टाहास धरला असं समजामध्ये येते. ही वाहतूक कोंडीमध्ये एक दीड ते दोन वर्षाचा मुलगा आज मृत्युमुखी पावला आहे, कारण तो गॅलेक्सी हॉस्पिटल वसई इथून मुंबईला उपचारासाठी जात होता आणि वेळेवर हॉस्पिटलमध्ये न पोहोचल्याने तीन ते चार तास हा वाहतूक कोंडीमध्ये अडकल्याने ससूनवघर गावात इथे डॉक्टरकडे तपासण्यात आल्यानंतर हा हालचाल न करण्यास समजले आणि हा मृत्युमुखी पावला असं प्राधान्य दिसलेलं. आणि ह्या वाहतूक कोंडीचा फायदा एक दीड ते दोन वर्षाचा मुलगा आज मृत्युमुखी पावला आणि असंच जर घडत झालं तर शंभर टक्के ह्या वाहतूक कोंडीचा सामना हा मृत्यूशीच करावा लागणार आहे ग्रामस्थांना.